आज आपण पाहणार आहोत जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीचा आधारस्तंभ आपले भारतीय संविधान कसं तयार झालं याची कहाणी. ही कहाणी आहे अथक परिश्रमाची, त्यागाची आणि देशाला नवीन दिशा देणाऱ्या अद्वितीय दूरदृष्टीची. नमस्कार, मी प्रदीप मडके आणि आपण पाहत आहात BrainKatta. Bharat देशाला स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीस साली मिळालं, पण स्वातंत्र्य मिळण्यापूर्वीच भारतीयांनी स्वतःचं संविधान असावं ही कल्पना मांडली होती. सर्वप्रथम एकोणीसशे चौतीसमध्ये एम एन रॉय यांनी संविधान सभेची संकल्पना मांडली होती. एकोणीसशे पस्तीसमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने या मागणीला औपचारिक समर्थन दिलं. सुरुवातीला ब्रिटिश सरकारने या मागणीला विरोध केला, पण दुसऱ्या महायुद्धाच्या तणावात एकोणीसशे चाळीसमध्ये ऑगस्ट ऑफरमधून ही मागणी स्वीकारली गेली. यातूनच संविधान निर्मितीच्या प्रवासाची खरी सुरुवात झाली. एकोणीसशे बेचाळीसमध्ये ब्रिटिश सरकारने भारताचा राजकीय प्रश्न सोडवण्यासाठी क्रिप्स मिशन भारतामध्ये पाठवले. सर स्टॅफर्ड क्रिप्स यांनी भारताला भविष्यकालीन स्वराज्याचा प्रस्ताव दिला, पण मुस्लिम लीगने दोन स्वतंत्र संविधान सभांची मागणी केली आणि या मागणीमुळेच इंडियन नॅशनल काँग्रेस व इतर पक्षाच्या असमाधानामुळे क्रिप्स मिशन पूर्णपणे अपयशी ठरलं. मात्र एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये भारतात आलेल्या कॅबिनेट मिशनने या सर्व गोंधळात निर्णायक दिशा दिली. या मिशनने भारतात विभाजन टाळण्याचा प्रयत्न करत एकच संविधान सभा असावी असा आराखडा ठेवला. भारताच्या संविधान निर्मितीसाठी वापरलेला हा आधारभूत आराखडा सर्वांनी स्वीकारला आणि याच क्षणापासून भारतीय संविधानाचा जन्म खऱ्या अर्थानं सुरू झाला. कॅबिनेट मिशननुसार संविधान सभेची रचना करण्यात आली, ज्यामध्ये तीनशे एकोणनव्वद सदस्यांचा समावेश करण्यात आला. ब्रिटिश प्रांत, मुख्य आयुक्तांचे प्रांत आणि संस्थानांचा योग्य समावेश करण्यात आला. दहा लाख लोकांमागे एक प्रतिनिधी या प्रमाणात विविध धर्म, समाज आणि स्त्रियांनाही महत्त्वाचं स्थान देण्यात आलं. संविधान सभेमध्ये पंधरा महिला सदस्य होत्या, जे की त्या काळासाठी अत्यंत प्रगत पाऊल समजलं गेलं. नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी संविधान सभेची पहिली बैठक झाली. मुस्लिम लीगने या बैठकीवर बहिष्कार टाकला, परंतु तरीही संविधान निर्मितीचं कार्य थांबलं नाही. फ्रेंच परंपरेनुसार संविधान सभेतील सर्वात ज्येष्ठ सदस्य डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांची हंगामी अध्यक्ष म्हणून नेमणूक झाली. त्यानंतर अकरा डिसेंबर रोजी संविधान सभेला स्थिर नेतृत्व मिळालं, ते म्हणजे डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचं. संविधान सभेचे उपाध्यक्ष म्हणून एच सी मुखर्जी तसेच सल्लागार म्हणून बी एन राव यांची नेमणूक करण्यात आली. तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी ऐतिहासिक उद्देशपत्रिका सादर केली. ही पत्रिका म्हणजे भारतीय संविधानाची दिशा, तत्त्वज्ञान आणि आत्मा होय. नागरिकांना न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता, धर्मस्वातंत्र्य आणि अल्पसंख्याकांचं संरक्षण या सगळ्यांची हमी या उद्देशिकेमध्ये देण्यात. परंतु भारताच्या इतिहासाला दिशा देणारा निर्णायक क्षण ठरला तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची संविधान सभेवर झालेली निवड. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. भारत स्वतंत्र झाल्यावर संविधान तयार करण्याची जबाबदारी एका समितीकडे देण्यात आली. ती समिती होती मसुदा समिती. संविधान सभेमध्ये असणाऱ्या एकूण बावीस समित्या, त्याच्यामध्ये असणाऱ्या प्रमुख आठ समित्या आणि त्या आठ समित्यामध्ये सर्वात महत्त्वाची असणारी मसुदा समिती म्हणजे ड्राफ्टिंग कमिटी. या ड्राफ्टिंग कमिटीचं अध्यक्षपद हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी या समितीचे अध्यक्ष म्हणून अधिकृतरित्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची नेमणूक झाली. ही निवड म्हणजे केवळ सन्मान नव्हता, तर भारतीय लोकशाहीची भविष्यातील दिशा ठरवणारा क्षण होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगातील साठहून अधिक देशाची संविधानं अभ्यासली. आयर्लंडच्या मूलभूत अधिकाराच्या संकल्पना असतील, अमेरिकेच्या स्वातंत्र्याची हमी असेल, ब्रिटिश संसदीय रचना असेल किंवा कॅनेडियन फेडरल स्ट्रक्चर असेल, ही सर्व उत्कृष्ट तत्वे त्यांनी भारतीय संदर्भामध्ये अचूक बसवली. त्यांनी संविधान तीन मोठ्या स्तंभावर उभं केलं, ते म्हणजे सामाजिक न्याय, आर्थिक न्याय आणि वैयक्तिक स्वातंत्र्य. सामाजिक न्यायामध्ये अनुच्छेद चौदा अंतर्गत सर्वांना समानता देण्यात आली. अनुच्छेद पंधरा अंतर्गत भेदभाव त्या ठिकाणी निषेध करण्यात आला. अनुच्छेद सतरा अंतर्गत अस्पृश्यता नष्ट करण्यात आली. त्यांचं स्पष्ट मत होतं की राजकीय लोकशाही यशस्वी होणार नाही जोपर्यंत आर्थिक लोकशाही येत नाही. वैयक्तिक स्वातंत्र्यामध्ये देखील अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल, धर्म स्वातंत्र्य असेल, शिक्षणाचा अधिकार, जीवन आणि स्वातंत्र्य हे सर्व मूलभूत अधिकार त्यांच्या विचारसरणीचे फलित आहेत. त्यांच्या दृष्टीने संविधान हा जिवंत ग्रंथ होता. आत्ताच आपण पाहिले की संविधान निर्मितीमध्ये एकूण बावीस समित्या होत्या, परंतु मसुदा समिती ही सर्वात महत्त्वाची समिती होती. या समितीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली एकूण दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवस अखंड परिश्रम केलं. एकशे पासष्ट दिवस प्रत्यक्ष चर्चा करण्यात आली आणि आठ हजारपेक्षा जास्त आलेल्या सुधारणा त्याच्यामध्ये दुरुस्त्या करून त्या ठिकाणी संविधान तयार करण्यात आलं. आणि ही संविधान निर्मिती करण्यासाठी जवळपास त्रेसष्ट लाख शहाण्णव हजार रुपये इतका खर्च आला. एक एक कलम, एक एक अधिकार, एक एक मूल्य काळजीपूर्वक रचलं गेलं. अशा दीर्घ प्रवासानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेनं भारतीय संविधान स्वीकारलं. ही तारीख आज आपण संविधान दिन म्हणून साजरी करतो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारत देश प्रजासत्ताक झाला आणि सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही राष्ट्र म्हणून तो गणला जाऊ लागला.
भारतीय संविधान हा जगातील सर्वात मोठा, सर्वसमावेशक, आधुनिक आणि प्रगत ग्रंथ आहे, जो आपल्या स्वातंत्र्याचा, समानतेचा, न्यायाचा आणि बंधुतेचा विश्वास. या महान संविधानाचा प्रमुख म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं मूल्य आपण दररोज जगतो आहोत, कारण तेच खऱ्या अर्थानं या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.